नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. आपण आजूबाजूला पाहिल्यास आपल्याला नेहमीच असं निदर्शनास येतं की काही लोक जन्मापासूनच सुखात असतात, म्हणजे भौतिक सुखात, परिस्थिती चांगली असते. पण काही लोक आयुष्यभर दोन वेळेच्या भाकरीसाठी, अन्नासाठी दिवस रात्र मेहनत करत असतात, खपत असतात, तरी त्यातून ते बाहेर पडत नाही. आज रात्री झोपताना उद्याच्या भाकरीची काळजी असते. आमच्या कवी लोकांचे जे व्हॉट्सअप समूह आहेत त्यात काव्यनिनाद मंच पुणे, काव्यनिनाद साहित्य मंच पुणे असा एक समूह आहे. त्यात काही उपक्रम असतात. तर एक चित्र दिलेलं आहे त्यांनी, जे दिल्लीत वगैरे जे सायकली आहेत, माणसं चालवतात आणि दुसरी माणसं मागे बसलेली असतात तशी, तसं तो सायकलवाला होता. सायकल चालवताना त्यांनी आपल्या मुलाला पण असं घेतलेलं होतं, छोट्या तान्या मुलाला. तो सायकल चालवतोय. तर त्या चित्रावर आधारित कविता असा तो उपक्रम होता. त्यात मी कविता लिहिली होती. कवितेचे शीर्षक आहे सांग देवा आतातरी. सांग देवा आतातरी ही कविता अष्टाक्षरी आहे. कविता सुरू करतो आता, ऐका. सांग देवा आतातरी. टीचभर पोटासाठी कष्ट करे कष्ट करी, टीचभर पोटासाठी कष्ट करे कष्ट करी, दिनरात एक करे पोट त्याच्या हातावरी. टीचभर पोटासाठी कष्ट करे कष्ट करी, दिनरात एक करे पोट त्याच्या हातावरी. सायकल रिक्षा हाके हात एक हँडलला, सायकल रिक्षा हाके एक हात हँडलला, तुझ्या हाताने सांभाळले झोपलेल्या तानुल्याला. मी आता सांगितलं नाही, एका हातात बाळ असतं. सायकल रिक्षा हाके एक हात हँडलला, तुझ्या हाताने सांभाळे झोपलेल्या तानुल्याला. दोन प्रवासी रिक्षात बसलेल्या आरामात, दोन प्रवासी रिक्षात बसलेल्या आरामात, बळ लावून चालवे सायकल तो जोरात, बळ लावून चालवे सायकल तो जोरात. अंग भिजले घामाने, अंग भिजले घामाने, दंग आपुल्या कामात, अंग भिजले घामाने, दंग आपुल्या कामात, लक्ष सारे कामावर, चाले आपुल्या नादात, चाले आपुल्या नादात. चार गरजा चौघांच्या, चार गरजा चौघांच्या, कमावता एकटा तो, चार गरजा चौघांच्या, कमावता एकटा तो, तटपुंजा कमाईत तुटपुंजा कमाईत कसे तरी भागवितो. चार गरजा चौघांच्या, कमावता एकटा तो, तुटपुंजा कमाईत कसे तरी भागवितो. कुणी भोगे सुखे सारी, त्रास कुणा जन्मभरी, कुणी भोगे सुखे सारी, त्रास कुणा जन्मभरी, न्याय कसला हा तुझा, न्याय कसला हा तुझा, सांग देवा आतातरी. न्याय कसला हा तुझा, सांग देवा आतातरी, सांग देवा आतातरी, सांग देवा आतातरी. मित्रांनो, तुम्हीही पाहिलं असेल, असे अनेक व्यक्ती आहेत, माणसं असतात किंवा प्रसंग घडतात तिथे जन्मभर खूप त्रास असतो त्यांना, दिवस रात्र मेहनत करतात दोन वेळच्या जेवणासाठी. ही कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली तर लाईक करा, शेअर करा मित्रमंडळींना, कमेंट करा. या चॅनलला कोण नवीन असेल, कोणाचं राहिलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटू पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.